नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने 2024 मध्ये झालेल्या विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार पहिल्या टप्प्यात सुमारे 68 कोटी रुपयांचे सहाय्य जाहीर करण्यात आले आहे. 20 सप्टेंबर 2024 रोजी या संदर्भात 4 महत्त्वपूर्ण शासन निर्णय लागू करण्यात आले असून त्यामध्ये विविध जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मदतीचे तपशील समाविष्ट आहे. अतिवृष्टी आणि गारपीट शेतकऱ्यांच्या जीवनावर प्रहार. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना गेल्या काही वर्षापासून निसर्गाच्या लहरीपणाचा सामना करावा लागत आहे. 2024 मध्ये विशेषतः अतिवृष्टी आणि गारपिटीने शेतकऱ्यांच्या जीवनावर मोठा प्रहार केला. या नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आणि त्यांच्या उपजीविकेवर गंभीर परिणाम झाला. राज्य सरकारची प्रतिक्रिया. 3 कालावधींसाठी मदत. महाराष्ट्र सरकारने या परिस्थितीची गांभीर्याने दखल घेतली आणि 3 वेगवेगळ्या कालावधीसाठी मदत उपलब्ध करून दिली आहे. ते कोणते ते आपण बघूया. जून आणि ऑगस्ट दरम्यान झालेल्या अतिवृष्टीसाठी 23,72,99,000 रुपये, तसेच मार्च ते मे या कालावधीत झालेल्या गारपीट व अवकाळी पावसासाठी 44,74,25,000 रुपये व जुलै आणि ऑगस्टमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी अतिरिक्त निधी. या निधीमुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात जिल्हावार मदत मिळणार आहे. प्रत्येक जिल्ह्याला त्यांच्या नुकसानीच्या प्रमाणात निधी वाटप करण्यात येत आहे. जिल्हा न्याय मदतीचे वितरण न्यायसंगत दृष्टिकोन. सरकारने जिल्हा न्याय मदतीचे वितरण करताना न्यायसंगत दृष्टिकोन ठेवला आहे. उदाहरणार्थ गोंदिया जिल्हा 8,685 शेतकऱ्यांसाठी 8 कोटी 1 लाख रुपये मंजूर. जुलै आणि ऑगस्टमधील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी पुणे जिल्हा 40,048 शेतकऱ्यांसाठी 2,15,20,000 रुपये वितरित होणार. जुलै ऑगस्टमधील अतिवृष्टी आणि एप्रिल मे मधील गारपीट व अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर जिल्हे 3,736 शेतकऱ्यांना 6,85,10,000 रुपये वितरित होणार. जुलै ऑगस्टमधील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी ताबडतोब आर्थिक मदत. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत मिळेल. यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा उभे राहण्यासाठी आणि त्यांच्या शेतीची पुनर्बांधणी करण्यासाठी आवश्यक संसाधने मिळतील. ही तात्काळ मदत शेतकऱ्यांना त्यांच्या तातडीच्या गरजा पूर्ण करण्यास आणि पुढील हंगामासाठी तयारी करण्यास मदत करेल.